मराठा आंदोलक manoj jarange patil गेल्या अनेक महिन्यांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढा देत आहेत. त्यांच्या मागण्या लक्षात घेत मुख्यमंत्री eknath shinde यांनी मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलं, तरीही जरांगेंना ते मान्य नाही. ओबीसीमधून आरक्षण पाहिजे यासाठी आता जरांगेंनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलं आहे. manoj jarange patil यांनी गुरुवारी चौदा मार्च रोजी बीड जिल्ह्यातील वडवणी येथे मराठा समाजाची संवाद बैठक घेतली. अनेक मराठा समाज बांधवांनी या बैठकीला हजेरी लावली होती. यावेळी मात्र जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करत टीका टिप्पण्या केल्या आहेत. भाजपचे लोक माझ्याविषयी बनावट व्हिडिओ तयार करत असून ते सोशल मीडियावर व्हायरल करीत आहेत. मी मराठा समाजापासून लांब गेलो पाहिजे असा कट रचण्यात आला आहे. पण प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं आहे की मनोज जरांगे पाटलांनी घाबरू नये, असं जरांगे पाटील बैठकीत म्हणाले. संवाद बैठकीत बोलत असताना जरांगे म्हणाले की आजपासून देवेंद्र फडणवीस यांना आहो जाहो बोलणं बंद. देवेंद्र फडणवीस यांनी पातळी सोडली आहे. तुझ्या एस टी रिकाम्या जातात, आम्ही काय करावं? तू काय बधीर झालेला मंत्री आहे का? तू मला जेलमध्ये टाक, मराठे काय करतात बघ. माझा मराठ्यांना शब्द आहे, जेलमध्ये सडेल पण तुमच्याशी गद्दारी करणार नाही. देवेंद्र फडणवीस चिल्लर चाळे करतात, मस्ती करणाऱ्याला आवं जावं करायचं नसतं. मराठ्यांच्या नादी लागाल तर तुमचं rajkaran संपून जाईल. पुढे ते म्हणाले की तुम्हाला सागर बंगल्यावर येऊ द्यायला पाहिजे होतं, मग तुला कळलं असतं. इतक्या खालच्या दर्जाचा गृहमंत्री मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघितलाय, असं म्हणत जरांगे पाटलांनी फडणवीसांवर टीकास्त्र सोडलं. आपल्या विरोधात मराठा समाजाचा इमानदार पोरगा लढतोय याचं तुम्ही कौतुक करायला पाहिजे होतं, तर तुम्हाला खरे राजकारणी म्हटलं गेलं असतं. पण देवेंद्र फडणवीसांची वृत्ती नीच आहे. मी तुम्हाला वडवणीतून आव्हान देतो, तुम्ही मला भले बदनाम करा पण समाजापासून तोडण्याचा प्रयत्न केला तर तुमचा अठ्ठेचाळीस पैकी एकही खासदार निवडून येऊ देणार नाही, असा थेट इशारा जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना दिला आहे.